मराठ्याला ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा.
लाख मराठा.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण होणार आहे आझाद मैदानावरती. आज मनोज जरांगे पाटील सकाळी उपोषणासाठी निघालेले आहेत आंतरवाली सराटीमधून. आपण बार्शी या ठिकाणी आहोत. आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी मराठा सेवा संघाचं ऑफिस आहे आणि या ठिकाणी सर्व मराठा सेवा संघ या ठिकाणी उपस्थित आहे. यांचं काय म्हणणं आहे उपोषणासंदर्भात किंवा आरक्षण संदर्भात हे थोडंसं जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आहोत. सर नमस्कार. मराठा सेवा संघ आज मराठ्याच्या कुठंतरी मागण्यासाठी नेहमीच पुढे आलेला आहे, परंतु जे भिजत घोंगडं पडलेलं आहे आजपर्यंत कधीच हे न मिटणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हे सातत्याने म्हणतात की हे शेवटची लढाई आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. काय भूमिका आहे तुमची?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तमाम मराठा बांधवांच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मागील कित्येक वर्षापासून आपली भूमिका सरकार दरबारी मांडत आहेत आणि शासनाने देखील वेळोवेळी त्या ठिकाणी वेळ काढूपणा केलेला आहे आणि आरक्षणासाठी मराठा समाज बांधवांना झुलवत ठेवलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून एक अल्टिमेटम शासनाला दिला होता की मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्या विविध आमच्या मागण्या आहेत त्या तुम्ही मान्य कराव्यात, अन्यथा 29 ऑगस्टला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणासाठी येत आहोत. आणि त्यासाठी म्हणून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आज आंतरवली सराटी या ठिकाणाहून तमाम समाज बांधवाच्या समवेत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव आझाद मैदानाकडे कूच करत आहेत. आम्ही या ठिकाणी मराठा सेवा संघाची भूमिका सातत्यानं स्थापनेपासूनची राहिलेली आहे की मराठा समाज हा आरक्षणासाठी पात्र आहे, त्याला समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यासाठी आम्ही विविध आंदोलनं करत आहोत आणि त्याच्याच बरोबर आज जे मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलनासाठी भूमिका घेतलेली आहे त्याच्या समवेत आम्ही या मागही होतो, या पुढेही असणार आहोत. आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, समाज हा आरक्षणाच्या कक्षेमध्ये येत नाही, तोपर्यंत आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी राहणार आहोत. आणि 29 ऑगस्ट हे शासनाला दिलेलं अल्टिमेटम आहे आणि त्यासाठी आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही शासनाच्या कडे जी मागणी मांडतोय त्या आझाद मैदानावर आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय हलणार नाही, त्या ठिकाणी कुठलीही माघार आम्ही घेणार नाही. यासाठी आम्ही तमाम समाज बांधव बार्शी शहर तालुका मराठा सेवा संघाच्या वतीनं आवाहन करतोय की आम्ही उद्या या आरक्षणाच्या भूमिकेसाठी मुंबईकडे प्रयाण करतोय, तुम्ही आमच्यासोबत या आणि या आरक्षणासाठी हा तो अंतिम लढा आहे, त्या लढ्यामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने आपली भूमिका, आपल्या आरक्षणाबद्दलची मागणी आहे, आवाज आहे तो शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करूया. आपण सर्वांनी उद्या मुंबईकडे कूच करायचंय, त्यासाठी आम्ही तमाम समाज बांधवांना आणि या भूमिकेचं समर्थन करणाऱ्या सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की तुम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत त्यांच्या बरोबर आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही आम्ही तमाम समाज बांधवांना नम्र विनंती करतोय.
आपण जर पाहिलं असेल तर मराठा आतापर्यंत कधी गिनला नाही किंवा मोजता आला नाही असा मराठा आहे. ज्यावेळेस पण मराठा एखाद्या गोष्ट करतो त्यावेळेस अगणित असा मराठा जातो. तसंच यावेळेस देखील गणेशोत्सव आहे, सण सुद्धा आहे, तरी देखील आज जर पाहिलं असेल तर पूर्ण मराठा समाज रस्त्यावरती उतरला आहे. मनोज जरांगे पाटलाबरोबर काही मराठा समाज गेलेला आहे आणि आपल्या आपल्या पद्धतीने देखील प्रत्येक जण जाणार आहे. जर सर्व समाज एकत्रित झाला तर मुंबईमध्ये जागा पुरणार नाही अशी देखील कुठंतरी शासनाला भीती वाटते. या संदर्भात विखे पाटील असतील, उपाध्यक्ष आहेत, त्यांनी थोडी कुठेतरी भूमिका घेतलेली आहे की आपण त्यांच्याबरोबर पुण्यामध्ये संवाद साधूया, परंतु तो संवाद कितपत योग्य ठरतोय हे देखील महत्वाचं आहे. आणि मनोज जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये जाऊन उपोषणाचा लढ्याचा जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तिथंच ठाम राहणार आहे असं मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. आणि सर्व समाज बांधव देखील याच भूमिकेवरती ठाम आहे. येत्या काळामध्ये काय होणार आहे आणि कशा प्रकारे आरक्षण मिळणार आहे हे देखील महत्वाचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी आणखी एक भूमिका मांडलेली आहे. तुम्ही कोणत्याही कोणाकडेही तुमचा अध्यादेश द्या, परंतु शासनाचा अध्यादेश झाल्याशिवाय मी उपोषण किंवा हे आंदोलन मागे घेणार नाही, हे त्यांची ठाम भूमिका आहे. न्यायालयाचा काय आदेश आहे हे देखील त्यांनी मान्य केलेलं आहे आणि सर्व गोष्टी पाळून शांततेमध्ये आंदोलन करणार आहे, उपोषण करणार आहे, पाठीमागे हटणार नाही अशी ठाम भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि शेवटची लढाई हे देखील कुठेतरी त्यांनी नमूद केलेलं आहे. कॅमेरामॅन साहेब, मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.